आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरपूर पोलिसांकडून दोन चोरीच्या दुचाकी हस्तगत, एक संशयित अटकेत तर एक विधिसंघर्षग्रस्त बालक ताब्यात. धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं दोन वेगवेगळ्या दुचाकी चोरीच्या गुन्ह्याचा छडा लावत एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या दोन दुचाकी हस्तगत केल्या आहेत. या कारवाईत एका संशयिताला अटक करण्यात आली असून एका विधिसंघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेण्यात आलाय. शिरपूर फाट्यावरील योग ट्रॅक्टर शोरूम समोरून रवींद्र अनिल चौधरी यांची ऐंशी हजार रुपये किमतीची होंडा युनिकॉर्न दुचाकी चोरीला गेली होती. दुसऱ्या घटनेत सहा जानेवारी रोजी भाऊ हॉटेल समोरून हिमांशू राजेंद्र माळी यांची पंचेचाळीस हजार रुपये किमतीची हिरो एच एफ डिलक्स चोरीला गेली होती. पोलिसांनी शनी मंदिर परिसरात संशयिताला ताब्यात घेऊन चौकशी केली असता तो विधिसंघर्षग्रस्त बालक असल्याचं समोर आले. त्याच्याकडून चोरीची दुचाकी जप्त करण्यात आली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.